मैत्रिणींनो, आपण आज मेहंदी तुम्हाला मी खलवून दाखवणार आहे. मी ही गणपती छाप मेहंदी वापरते, तुम्ही इतरही वापरत असाल त्यामध्ये हे साहित्य वापरायला चालते. मेहंदी पेस्ट बनवताना आपण कोणकोणतं साहित्य वापरतात ते पाहू. आणि याने तुमचे केस लांब सडक दाट, ज्यांचे पांढरे असतील त्यांचे काळेही होतील. त्यासाठी काय करायचं, कढीपत्त्याची पाने, मी तुळशीचे पाने, पुन्हा आपण जास्वंदाची पाने, हे मी पेस्ट केलेलं आहे घरीच जास्वंदाच्या फुलांचं, ते टाकत आहे. नंतर लिंबाची पा म्हणजे लिंबोणीची पाने, हे पत्ती, पत्ती तुम्हाला पाहिजे तसं कलर आवश्यक आहे तसं घ्यायची. आणि हे मी लि लिंब असतो का कडुनिंब, त्याची पेस्ट घरीच करून ठेवलेली आहे ती एक. त्यामध्ये आपण व्हिटॅमिन ईची गोळी ही मेडिकलमध्ये भेटते, तेही टाकणार आहोत. ज्यांना लाल केस पाहिजे म्हणजे करायचे असतील तर त्यांनी काय करायचं, थोडंसं लिंबू आणि दही टाकायचं त्यामध्ये, थोडेसे लाल लाल ब्राऊन असे होतात. आणि ज्यांना काळे आवश्यक असतील त्यांनी नाही टाकलं तरी चालते. सर्वात प्रथम आपण आता पाणी गॅसवर ठेवून हे सर्व साहित्य उकळून घ्यायचंच आहे आणि लिंबाला उकळायचं नाही आणि व्हिटॅमिन ईची गोळीला नंतर आपण मिक्स करताना टाकायचं त्यामध्ये. हे जे वापरत आहोत आपण याने केस तुमचे गळणार नाही, तर त्यासाठी आहे. हे काळे होतात याने तुमचे केस. आणि याने पत्ती तर आयुर्वेदिक पत्तीनुसार समज आपल्या केसाचा कलर असा छान होते. याने केस लांबही होतात आणि याची वाढ होते तुमच्या केसांची. हे पहा फ्रेंड्स, मी हे साहित्य सर्व यामध्ये टाकून आता पाणी टाकून घेतलं एक ग्लास. आपल्याला जसं घट्ट आवश्यक असेल त्यानुसार थोडं जास्तीचं ठेवायचं, नंतर राहिलं तरी राहू द्यायचं. हे मी आता वर ठेवते आणि याला छान अशी उकळी आणून नंतर पुन्हा उकळी आणून घ्यायची आणि गॅस बंद करून पाणी थंड होऊ द्यायचं. पाणी आपलं आता उकळलेलं आहे. आता याला आपण अर्धा तास पंधरा मिनिट थंड होऊपर्यंत ठेवायचं आणि नंतर यामध्ये मेहंदी मिक्स करू. पाणी थंड झालेलं आहे, हे मी आता गाळून घेतलेलं आहे. पाण्याला छान असा कलर आलेला आहे बघा. आता हे सर्व यामध्ये त्यामधील पौष्टिकतेमध्ये आलेले आहे. आपण काय करू, आता मेहंदी पॉकेट फोडून यामध्ये खलवून घेऊ. पण आता मेहंदी यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची. छान असं मिक्सचर तयार झालेलं आहे. फ्रेंड्स, मी हे असंच वापरलेलं वापरते, स्वतः केलेलं आहे आणि नंतर तुमच्यासोबत शेअर करते. याने लांब सडक दाट केस काळे होतात ज्यांचे पांढरे आहेत त्यांनी त्यांचे, आणि पुन्हा विशेष म्हणजे ज्यांचे गळालेत त्यांच्यासाठी तर खूप चांगला आहे. आणि हे गणपती छाप मेहंदी आपण पहिलं हातावर लावायचो पहा, आपल्या आई मम्मी त्या लावायच्या, तसंच आता आपण डोक्याला लावायलो. आणि मेहंदी ह्या गणपती छाप मेहंदी कशी आधीचीच आहे, जुनी आहे, जुनं ते सोनं म्हणतात ते खरं आहे. जे तुम्ही इतर वापरता थोडंसं केमिकलयुक्त राहतं, हे आयुर्वेदिक आहे.
हे व्हिटॅमिन ईची गोळी यामध्ये आपण अशी फोडून टाकू. त्यानंतर हा आवळा पावडर हे महत्त्वाचं आहे, याने केस काळे होतात. म्हणजे सर्व यामध्ये मी पूर्ण जे आयुर्वेदिक राहतं ते सर्व टाकलेलं आहे आणि हे मी स्वतः लावते तेच तुम्हाला शेअर करते. मी स्टेप कट केला होता. स्टेप कटनी माझे म्हणजे मला नंतर वाटलं मी का बरं स्टेप कट केला असेल, तर मी हे नंतर मी स्वतःच तयार केलेलं आहे आणि हे मी वापरत आहे. माझे केस खूप लांब झालेले आहेत. हे उकळताना टाकलं तरी चालते, मी असंच टाकते. हे एक चमचा टाकून द्यायचा. हे आपलं मिक्सर तयार. आता यामध्ये आपण एक चमचा दही टाकू आणि ज्यांना ब्राऊन केस पाहिजेत ना त्यांनीच दही आणि लिंबू टाकायचं नंतर. म्हणजे लिंबू टाकू शकता पण दही टाकायचं नाही. ज्यांना काळे पाहिजेत त्यांनी दही आणि लिंबू मिक्स करायचं, ब्राऊन पाहिजे त्यांनी सॉरी. आणि मग मी एक चमचा टाकून घेतलेला आहे आणि कोंडा वगैरे पण केसामध्ये असेल तर निघून जाते. पहा मी असं छान असं मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण आता वरून लिंबू पिळू, लिंबू क पिळू आपण, अर्ध लिंबू टाकून द्यायचं, छान राहते केसांसाठी. ज्यांच्यासाठी कोंडा आहे त्यांच्यासाठी उपयोगी आहे. कोंडा होते त्यामध्ये दह्याने आणि लिंबाने कोंडा जाते. सहसा तर गणपतीच्या मेहंदीने केस लाल होत नाहीत, काळे होतात. आणि हे आपण साहित्य टाकतो, हे दही आणि लिंबू हे ब्राऊन होण्यासाठीच विशेष आहे. थोडं लाल दिसतात, छान दिसतात, चमकदार राहतात याने तुमचे केस. व्हिटॅमिन ईची गोळी जवळ आपल्या मेडिकलमध्ये भेटते आणि तुम्ही कढीपत्ता एक्स्ट्राचा असेल त्याची पेस्ट करून ठेवून टाकू शकता. पुन्हा लिंबाचं, कडुनिंबाचं, अजून आपण जास्वंदाला काही दूर जायचं नाही, देवाला वाहतो तेच ठेवायचे, वाळवायचे आणि त्याचीच पेस्ट मी करून तशीच ठेवलेली आहे, म्हणजे ते जेणेकरून वायालाही जात नाही. मग त्याचीच पेस्ट मी करून टाकते मेहंदीमध्ये. सर्व घरच्या घरीच साहित्य मी बनवलेलं आहे. हे एकदम केमिकल फ्री आहे, यामध्ये काहीही केमिकल नाही आहे. सर्व आपलं स्वतःचं, मी माझं स्वतःचंच आहे ही ट्रिक. आणि हे सर्व साहित्य वापरलेलंही ते तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुमचे केस लांब सडक काळे, ज्यांचे पांढरे आहेत त्यांचे काळे होतील. आणि विशेष म्हणजे जास्त आता गळत राहतात मुलं महिलांचे केस, त्यासाठी तर हे खूप फायदेशीर आहे. माझे केस खूप गळत होते, मी हे लावलेलं आणि नंतर माझे केस गळणंही थांबलं, पुन्हा लांब सडक झालं. मला आत्ता कुणीही म्हणते वा तुमचे केस किती लांब झाले तो. मेहंदी संध्याकाळीच भिजू घालू शकता तुम्ही हे सर्व साहित्य मिक्स करून.
मी जरा मला आज माझं फंक्शन ठरलेलं आहे, लवकर जायचं आहे फंक्शनला, म्हणून मी मला वेळ नव्हता, रात्री माहिती नव्हतं जायचं, अचानक ठरल्यामुळे मी अर्धा ते एक तासातच ही मेहंदी लावणार आहे. पण तुम्ही संध्याकाळी ठेवलं तरी चालते. आणि व्हिटॅमिन ईची गोळी संध्याकाळी टाकू नका, ती तुम्ही संध्याकाळी जर मिक्स करून ठेवत असाल मेहंदी तर व्हिटॅमिन ईची गोळी जेव्हा लावाल तेव्हाच टाका. दही पण जेव्हा तुम्ही लावायचं आहे तुम्हाला मेहंदी तेव्हाच मिक्स करा. दही, व्हिटॅमिन ईची गोळी आणि लिंबू. हे पहा, मी जास्वंदाच्या फुलाची पावडर तयार करून ठेवलेली आहे अशी. हे माझ्या अनुभवाचे बोल आहे, ती माझ्या मी माझ्या मैत्रिणींसाठी शेअर केलेले आहेत. आणि मैत्रिणींनो, हे तुम्ही ट्राय जरूर करा. आणि यांना पुरुषही लावू शकतात, असं नाही की पुरुष लावू शकत नाहीत, पुरुषांसाठीही हे चांगलं आहे केसाला. ट्राय करा मैत्रिणींनो आणि मला कमेंट करा. नंतर तुमचे केस वाढल्याच्या नंतर कमेंट करा, काळे झाल्याच्या नंतर कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत जेणेकरून दुसरे पोहोचत राहतील. मी असं सहसा तर माझं हे जे मी वापरते अभ्यास करूनच तुमच्यापुढं शेअर करत राहते. आणि जास्तीत जास्त तर मेड बाय होमच राहते माझं, म्हणजे मी घरी तयार केलेलं राहते. ओके मैत्रिणींनो, बाय.